अकलूजमध्ये सराईत 13 जणांच्या टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई. अकलूज, तालुका माळशिरस येथील समाजात दहशत माजवणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीवर मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर यांच्या आदेशान्वये ही कारवाई झाली. गेल्या 10 वर्षात लक्ष्मण बंदपट्टे, ज्ञानेश्वर काळे व त्यांच्या साथीदारांनी वारंवार गंभीर गुन्हे केले होते. खुनाचा प्रयत्न, घातक शस्त्रांचा वापर, दंगा, धमक्या अशा स्वरूपाचे गुन्हे त्यांच्या टोळीनं केले असून त्यामुळे परिसरात दहशत निर्माण झाली होती. यापूर्वी त्यांच्यावर हद्दपारीसारखी प्रतिबंधात्मक कारवाईही झाली होती, मात्र वर्तनात सुधारणा झाली नाही. 14 जून 2025 रोजी त्यांनी पुन्हा खुनाचा प्रयत्न केला होता. त्यावरून अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम मोक्का लागू करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी शिफारसीसह सादर केला होता. त्यानुसार सुनील फुलारी यांनी मंजुरी देत पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके यांच्याकडे सोपविला आहे. लक्ष्मण बंदपट्टे यांच्यासह बाजीराव सरगर, शंकर काळे, ज्ञानेश्वर उर्फ माऊली काळे, राजू काळे, अर्जुन चौगुले, अतुल काळे, आकाश धोत्रे, बाळू मदने, रोहित काळे, सलीम तांबोळी, मनोज काळे, किशोर नवगड, सर्व राहणार इंदिरानगर, घरकुल, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर अशा एकूण 13 जणांवर मोक्का कलमांतर्गत कारवाई झाली असून ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक संजय जगताप, पोलीस निरीक्षक नीरज उबाळे व अकलूज पोलीस ठाण्याच्या पथकाने केली. या कारवाईमुळे अकलूज परिसरातील गुन्हेगारांमध्ये खळबळ उडाली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.